लोकसभेची निवडणूक जेमतेम दीड महिन्यांवर आली असताना सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार तयारी केली जाते. त्याच अनुषंगाने सर्व पक्षांच्या बैठकाही आयोजित करण्यात येत आहेत. लवकरच उमेदवार निश्चित होतील. कुठला मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे असेल ते लवकरच समोर येईल. परंतु सध्या संभाव्य उमेदवार कोण असेल याच संदर्भातील चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाविकास आघाडीची संभाव्य उमेदवारांची यादी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतीये. या संभाव्य उमेदवार यादीमध्ये कोण संबंधित लोकसभा मतदारसंघातून उभं राहू शकतं, कोणाला तिकीट मिळू शकतं, त्या संभाव्य उमेदवारांवर आपण एक नजर टाकूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर यामध्ये बारामतीमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या supriya sule यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पुण्यातून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. ठाण्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे, नाशिकमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विजय करंजकर, शिरूरमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अमोल कोल्हे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. कल्याणमधून अद्याप स्पष्टता नसली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुषमा अंधारे किंवा aditya thackeray यांना संधी दिली जाऊ शकते. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे विद्यमान खासदार आहेत ते विनायक राऊत यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मुंबई उत्तर पश्चिममधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर, मुंबई दक्षिणमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत, मुंबई ईशान्यमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांच्या नावाची चर्चा आहे. मावळमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे, छत्रपती संभाजीनगरमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे, रावेरमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे एकनाथ खडसे, सोलापूरमध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, अकोलामधून वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या नावांची चर्चा आहे. यवतमाळ वाशिममधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देशमुख, हिंगोलीतून काँग्रेसचे सचिन नाईक, परभणीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव, तर जालन्यामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवाजीराव चोथे यांना संधी दिली जाऊ शकते. जळगावमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हर्षल माने, दिंडोरीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे चिंतामण गावित, बीडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर नरेंद्र काळे यांची नावे लोकसभेसाठी पुढे येतात.
भंडारामधून काँग्रेसचे nana patole, धाराशिवमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमराजे निंबाळकर, नांदेडमधून काँग्रेसच्या आशा शिंदे, नंदुरबारमध्ये काँग्रेसचे के सी पाडवी, सांगलीमधून काँग्रेसचे विशाल पाटील, भिवंडीमध्ये काँग्रेसचे दयानंद चोरघे, रायगडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत गीते, पालघरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भारती कांबळी, शिर्डीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाण्यामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. तर रामटेक लोकसभा मतदारसंघात रश्मी बर्वे, कुणाल राऊत, किशोर गजभिये, तक्षशिला वगधरे या काँग्रेसच्या उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. कोल्हापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे ही जागा जरी असली तरी ही जागा छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देऊन राष्ट्रवादी congress पक्षाला सोडली जाऊ शकते. हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली होती, मात्र अद्याप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने यामध्ये येण्याची तयारी न दर्शवल्याने ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे. साताऱ्यातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीनिवास पाटील असू शकतात, मात्र श्रीनिवास पाटलांची त्यांच्या मुलाला म्हणजेच सारंग पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे. माढामध्ये लक्ष्मण हाके यांना संधी मिळू शकते. ते सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत, मात्र ते राष्ट्रवादी चिन्हावर लढणार असल्याची चर्चा आहे. नागपूरमध्ये काँग्रेसचे अभिजित वंजारी, विशाल मुत्तेमवार आणि प्रफुल्ल गुडधे यांना उमेदवारी देण्यात येऊ शकते. अहमदनगरमध्ये महाविकास आघाडीकडून अद्याप कोणत्या नावाची चर्चा नाही. अमरावतीमध्ये काँग्रेसमधून बळवंत वानखेडे आणि राहुल गडपाले यांच्या नावाची चर्चा आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार या दोन्ही नेत्यांची चर्चा आहे. गडचिरोलीमध्ये काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी, डॉक्टर नामदेव किरसान आणि डॉक्टर नितीन कोडवते या तीन नेत्यांच्या नावाची चर्चा आहे. लातूरमध्ये अजून नाव ठरलं नाही, मात्र ही जागा काँग्रेसकडे जाऊ शकते. धुळ्यामध्ये काँग्रेसचे तुषार शेवाळे आणि श्यामकांत सणेर यांच्या नावाची चर्चा आहे. मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तरमध्ये अजून कोणत्या नावाची चर्चा नाही, मात्र या दोन्ही जागा काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. वर्ध्यामध्ये काँग्रेसचे हर्षवर्धन देशमुख आणि समीर देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीची ही संभाव्य उमेदवारांची यादी आहे. यांच्यातीलच कदाचित उमेदवार असतील अशी शक्यता आहे. आपल्याला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा व फॉलो नक्की करा. धन्यवाद.